शेतकरी मित्रांनो, पिकांना अन्नद्रव्याची गरज असते, विषाची नाही, आणि ब्रँडेड गोष्टींना सांगण्याची गरज नसते. आज आपण आलेलो आहोत नागपूर भागामध्ये पांजरा या गावामध्ये. या भागातील आमच्या शेतकरी मित्रांनी ॲडव्हान्स कंपनीचे जे संपूर्ण अन्नद्रव्य आहे हे आपल्या मिरची पिकामध्ये वापरलेले आहे आणि ते वापरल्याच्या नंतर त्यांच्या मिरची पिकामध्ये काय काय फरक त्यांना दिसून आलेला आहे ते जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्या प्रत्यक्ष शेतीमध्ये आलेलो आहोत. मी प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना सांगत असतो की ॲडव्हान्स पेस्टिसाइडची जी अन्नद्रव्यांची शृंखला आहे हे आपल्याला आपल्या मिरची पिकात वापरायला पाहिजे आणि ते वापरल्याच्या नंतर शंभर टक्के लोकांना हे रिझल्ट आलेले आपण बघत आहोत. मागील पाच ते सहा दिवसापासून आपण नागपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत आणि या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना भेट दिल्याच्या नंतर आपल्या असं लक्षात आलं की ज्यांनी मिरची पीक ज्या ज्या शेतकऱ्यांनी घेतला आहे आणि त्यांनी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे जे अन्नद्रव्य आहे त्यांचा वापर केला, त्यांना भरघोस उत्पादन जे आहे ते मिळालेलं आहे. तेच आपण दाखवण्यासाठी आज परत पांजरा गावामध्ये आलेलो आहोत. या गावातील आमचे शेतकरी बांधवांनी आमच्या कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले त्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपला एक परिचय द्या आमच्या शेतकरी बांधवांना.
माझ्या परिचय लक्ष्मण जानबाजी सार्वे, राहणार पांजरा, पोस्ट खात, तहसील मोर्चा, जिल्हा नागपूर.
बरं, तुम्ही आता मिरची पिकाची लागवड केलेली आहे दादा, किती एकर मध्ये लागवड आहे आपली ही?
माझे दोन एकरामध्ये लागवड आहे.
दोन एकरामध्ये लागवड आहे. काही दिवसापूर्वी तुम्हाला एक समस्या येत होती मिरची पिकामध्ये, काय समस्या दिसत होती?
आपल्या समस्याचे फुलगड जास्त होता आणि त्याच्यामध्ये मिरचीची लागवड फार कमी होती.
हा हम्म
त्याच्यासाठी आपण पहिले आपला रासायनिक खत सोडला, त्याच्यामध्ये आपण सीबॉम सोडला. सीबॉम सोडल्यानंतर वरतून काजूची फवारणी केली. आपल्याला लागवडीचा प्रमाण भरपूर वाढला. त्याच्यानं एकरी एक लिटर.
सीबॉन किती टाकलाय तुम्ही एकरी? एकरी एक लिटर.
हम्म
आणि किती दिवसांनी सोडत असता याला तुम्ही?
आम्ही पंधरा ते वीस ते एकवीस दिवसानंतर.
एकवीस दिवसांनी, म्हणजे सरासरी पंचवीस ते तीस दिवसाच्या ड्युरेशन मध्ये तुम्ही एक लिटर खत टाकले की सीबॉन सोडत असता.
हम्म सोडतो.
बरं, सीबॉन मुळे तुम्हाला काय फरक दिसला तुमच्या पिकामध्ये?
झाडाचा फरक म्हणजे झाडाचा असं समजा ग्रोथ लागत चांगली वाटली, झाडाचा ग्रोथ काळेपणा येणार, पिवळेपणा येणार नाही, झाडाला चाल पद्धतशीर वाटली.
बरं, आणि फवारणीमध्ये तुम्ही जे फर्टिस्टार आणि काजू वापरलेला आहे ते यामुळे तुम्हाला काय फरक पाहायला मिळाला?
हा, याच्यामध्ये बगीच्याची फुटवी चांगली, पत्ती फ्रेश आली, फुलगळ चांगली आणि करे पण सोडली, मिरचीची लागवड भरपूर झाली.
बरं, आमच्या शेतकरी मित्रांना काही आता जी मिरची आपली लागलेली आहे हे या ठिकाणी दाखवू शकता काय?
अजी हो, बिलकुल.
तर आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो की या ठिकाणी जे प्रत्येक झाड आहे ह्या झाडाला जे आहे भरपूर प्रमाणात जी मिरचीची सेटिंग आहे हे मिरचीची सेटिंग या ठिकाणी लागलेली आहे. आणि असं नाही की आपण या ठिकाणी एकच झाड दाखवतो, आपण कुठलंही झाड जर या ठिकाणी पाहिलं तर प्रत्येक झाडाला जी सेटिंग आहे ती भरपूर सेटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जवळपास एक किलो ते सव्वा किलो पर्यंत जे माल आहे हे प्रत्येक झाडाला लागलेलं आहे. दादा, आता तुम्ही या ठिकाणी तोडा केला आहे मिरचीचा, तर एकरी कट्ट्याचा जर आपण विचार केला तर किती कट्टे आपल्याला मिळाले या ठिकाणी?
हो, एकरी एक कट्टा भरला किलोचा पन्नास किलोचा, तर याच्यामध्ये एकशे वीस कट्टा माल निघाला एकरी, एका एकरामध्ये.
किती जागेमध्ये? एका एकरमध्ये एकशे वीस कट्ट्याचं उत्पादन, म्हणजे एक कट्टा किती किलोचा?
हम्म पन्नास किलोची भरते, पन्नास किलो
पन्नास किलोचा. म्हणजे एक म्हणूया आपण एकरी सहा टनाचं जे ॲव्हरेज आहे मित्रांनो, सहा टन माल या ठिकाणी हा निघलेला आहे आणि ही सगळी किमया घडलेली आहे ॲडव्हान्स पेस्टिसाइडच्या प्रोडक्टद्वारे, अन्नद्रव्याद्वारे. तर आपण जे हे प्रोडक्ट वापरलं ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं, सीबॉन, फर्टिस्टार आणि काजू, तर यामुळे आपण खुश आहात.
काजू. हो, खुश हो आपण, त्याच्यावर खुश हो आम्ही ना.
बरं
मलाच नाही, बाजू आजूबाजूच्या शेतकऱ्याला पुन्हा दिलेली आहे.
बरं बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा, आमच्या नागपूर भागातील शेतकऱ्यांनी हा प्रोडक्ट वापरायला पाहिजे का?
हा, वापरायला पाहिजे, वापरला द्यायला पण फायदा आहे. मीच जातो त्याच्यासोबत घेऊन द्यायला मी सर्व
गुड गुड. अच्छा, हे रिझल्ट एकंदरीत तुम्हाला शंभर टक्के आलेला आहे.
रिझल्ट आलेला.
तर आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो की जी मी वारंवार आपल्याला सांगत असतो की पिकांना अन्नद्रव्य देणे गरजेचं आहे. सीबॉन म्हणजे त्यामध्ये सेंद्रिय कार्बन आणि प्रोटीन असतं, जे आपण जमिनीतून सोडल्याच्या नंतर जमिनीमधला मायक्रोबॅक्टेरिया, जमिनीमधले सूक्ष्म जीवाणू, जमिनीमधले जे मित्र बुरशी आहेत त्यांना हे वाढवतं, जमीन भुसभुशीत करतं. त्यामुळे मुळांची वाढ भरपूर होते, झाड हिरवगार येतं, झाडाची चाल ही चांगली येते आणि फर्टी झा वाढ जास्त होते.
मुराचा वाढ जास्त होतो,
आणि आपण जे खत टाकतोय फर्टिस्टार आणि काजू लिक्विड, तर फर्टिस्टार खतामुळे झाडाला योग्य अन्नद्रव्य मिळतं.
ग्रोथ पण होतो.
या ठिकाणी आपल्याला तोडा झाल्याच्या नंतर फर्टिस्टार वीस पन्नास झिरो ही ग्रेड घ्यायची आहे आणि परत सहा दिवसाच्या नंतर फर्टिस्टार शून्य पंचावन्न पस्तीस ही ग्रेड घ्यायची आहे आणि त्या ग्रेड सोबत आपल्याला काजू लिक्विड घ्यायचं आहे. काजू लिक्विड जे आहे मित्रांनो, हे फुलापासून फळामध्ये रूपांतर चांगलं करतं, परागीकरण व्यवस्थित करतं, झाडाचं जे ट्रेस आहे ते ट्रेस दूर करतं, झाडामध्ये पेशीभित्तिका, पानाच्या पेशीभित्तिका जाळ करतं आणि झाडामध्ये जे येणारे रोग कीड आहे याचं जे प्रमाण आहे हे दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत सुद्धा हे कमी करतं. तर आपल्या भागामध्येही जरी मिरची असेल, आपल्याकडे मिरचीची लागवड असेल तर आजच आपण आपल्या शेतीमध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सीबॉन, फर्टिस्टार ग्रेड आणि काजू लिक्विड याचा वापर करा आणि भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.